Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आणि जस्ट आत्ता मी मस्तपैकी शॉवर घेऊन आलेली आहे, मेकअप करून बसलेली आहे, कारण की मला दाखवायची तुम्हाला खूपच एक अशीच मस्त स्पेशल गोष्ट, गोष्ट नाही वस्तू आहे ॲक्च्युली. ती ती वस्तू दाखवण्याकरता मी इथे बसलेली आहे. आणि म्हटलं की थोडंसं व्लॉग शूट पण होईल, नंतर माझं आवरून देखील होईल आणि तुम्हाला ती वस्तू दाखवून देखील होईल. सो मी कशी तयारी केली आहे, म्हणजे अर्धी तयारी झाली आहे, अर्धी तयारी मला करायची आहे. दाखवते पहिले, जर थोडंसं मी केस सेट करते. ओ my God, मी काय झाले, थोडंसं केस वाळच तोपर्यंत तरी अशीच असं म्हणू शकतो की दाखवायची तुम्हाला साडी. सो ही आहे साडी वांगी कलरची, ठीक आहे. मी कालच विकत घेतली नवीन आणि पाहू शकतो अजून दोरे निघतात ते. सो ही साडी मी घेतली स्पेशली नागपंचमी करता. थोडासा डार्क कलर आहे, कारण मला डार्क कलर आवडतात, आवडतात मी म्हणण्यापेक्षा मला छान दिसतात. आणि साडी खोलू का? खोलणं साडी खोलणं म्हणजे खूप अवघड आहे. हा आहे साडीचा पल्लू, तुम्ही पाहू शकता, मस्त आहे. थोडासा ना मोरपंखी रंगाचा. आणि हा प्लेन ब्लाऊज आहे साडीमध्ये. ओके, सो स्पेशली नागपंचमी करता ही साडी मी घेतलेली आहे. आणि रक्षाबंधन करता म्हणजे मी घेतला आहे, नाही सांगणार मी आता, ते त्याच वेळेस सांगेल. सो हा आहे ब्लाऊज, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त ना अशी बॉर्डर येणार आहे ब्लाऊजवरती. सो खूप सुंदर आहे. पण आता माझं असं ठरलं आहे की सिवलेस ब्लाऊज शिवायचा आहे, कारण की खूप दिवस झाला बॅकलेस आणि शिवलेस ब्लाऊज मी वेअर नाही केलेला. त्यामुळे असं माझं चाललं आहे थोडंसं नियोजन की त्या टाईपमध्येच ब्लाऊज आपण शिवावा, स्टिच करावा. ते काम मी स्वतःच करणार आहे, ते मी बाहेर देत नाही, त्यामुळे काही इश्यू नाही आहे. साडीला पिको फॉल करावा लागणार आहे. सो आज मी टाकते साडीला पिको फॉल करायला. आणखीन दोन दिवस आहेत ना नागपंचमीला, त्या दोन दिवसामध्ये मला मिळून जाईल ही साडी. आणि हा कलर माझा कसा दिसतोय हे आत्ता सांगा, कारण की साडी वेअर केल्यानंतर आणखीन छान मेकअप असेल आणि लुक देखील खुलून येईल. पण वांगी कलर ऑलरेडी होता, मी लास्ट टाईम दिवाळीला म्हणजे आईच्या घरी पूजा होती ना त्यावेळेस पण वांगी कलर घेतला होता. पण तो थोडासा वेगळा वांगी कलर आहे, थोडंसं म्हणण्यापेक्षा तो थोडासा ना मरून आणि ब्राउनिशमध्ये येतो आहे. आणि हा प्युअर वांगी कलर आहे, तुम्ही पाहू शकता प्युअर वांगी कलर आहे. आणि याला छान असं मेकअप केल्यानंतर ना लुक खूप छान येईल, त्यामुळे मी ही साडी चूज केली होती. मी म्हटलं की थोडंसं कॅमेऱ्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर खूप सुंदर वाटेल काठपदराची साडी, त्यामुळे घेतली होती मी साडी. आणि ह्याला मी जास्त असं आता बँगल्स वगैरे खरेदी नाही करणार, कारण की मला आवडतात ग्रीन कलरचे बँगल्स आणि सणासुदीला तर ग्रीन कलर खूप छान दिसतो लग्नात वगैरे सणाला वगैरे, त्यामुळे मी बँगल्स तर शक्यतो आत्ता लगेच खरेदी करणार नाही यावरती. सो फक्त साडी दाखवायची होती म्हणून दाखवली की मी घेतली साडी. साडीचं ब्लाऊज कटिंग वगैरे करावं लागणार आहे, त्याला खूप निवांत वेळ लागणार आहे. उद्या हां उद्या करेल. आणि मला असं वाटतं की असं नाही का डीपनेकचा ब्लाऊज शिवावा, जेणेकरून आता फॅशन आहे, सो त्या टाईपमध्ये, आणि खूप छान आहे हे ब्लाऊज पीस. म्हणजे हा कलर पण हा कलर पण असा उठून दिसतोय आणि व्हिडिओंपेक्षा फोटोमध्ये आणखीन कलर उठून दिसतात, कारण की व्हिडिओला काय होतं ब्राईटनेस कमी जास्त करावं लागतं, जसं फोटोंना पण करावं लागतं, पण तरी फोटो खूप सुंदर क्लिक होतात. सो हा ब्लाऊज देखील खूप छान दिसतो. अशा विचारात आहे मी की असं काहीतरी करावं. माझी ही साडी कशी वाटते मला नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा. कलर कसा वाटतोय, खूप डार्क झाला आहे का? पण मला माहिती आहे माझ्या ह्या रंगाला तो रंग खूप छान खुलून दिसेल, त्यामुळे मी तो रंग घेतलेला आहे की मला असे कलर छान दिसतात. आणि थोडंसं फेंट कलरकडे मी आता सध्या वळत नाही, कारण की कारण पार्टीवेअर साड्यांमध्ये तसे कलर्स मिळतात. आणि आत्ता सध्या तर मी कुठे बाहेर शक्यतो सांगते ना, मी कोणाच्या लग्नाला वगैरे काही जात नाही, त्यामुळे पार्टीवेअर मी घेण्याच्या भानगडीत पडत नाही. असं हे काय होतं, फोटोशूट देखील काठापदराच्या साडीवर छान होतात, त्यानंतर मेकअपही लुकही खूप सुंदर दिसतो, मेकअपही उठून दिसतो. आणि असे काही घरगुती जरी प्रोग्राम वगैरे असतील तर त्यामध्ये पण अशा काठापदराच्या साड्या चालून जातात. आणि शक्यतो मी गेले तर थोडंसं गावाच्या साईडला, म्हणजे माझं सासर प्रॉपर एक खेडेगावामध्ये येतं, मग त्यामुळे त्या साईडला गेल्यानंतर तिथे अशाच प्रकारच्या साड्या वेअर केल्या जातात जास्त काठापदराच्या. आणि मम्मीकडे गेले तर मग मम्मीकडे तर मी शक्यतो ड्रेस वेअर करते. आणि असं नाही की सासरकडे मला परमिशन नाही आहे ड्रेस वेअर करण्याची, सासूबाई खूप गोड आहेत माझ्या, त्यामुळे त्यांनी मला ती पण परमिशन दिली की तो ड्रेस वेअर करायचा. पण मी वर्षातून एकदा किंवा दोनदाच जाते, मग त्यावेळेस मला असं वाटतं की नको साडी वेअर केलेली वेल अँड गुड. पण ह्यावेळेस मी विचार करते गावा म्हणजे जाताना तर ड्रेसच वेअर करेल, कारण की आम्हाला साडेसहा सात तास प्रवास करावा लागतो, मग त्याच्यामुळे मग ते इतका वेळ साडीमध्ये नको वाटतं. आणि तिथून पुढे गेल्यानंतर ना म्हणजे कम्फर्टेबल होत नाही प्रवासामध्ये सात आठ तास साडी नेसून जाणं. मग त्याच्यामुळे विचार करते की पण अजून मला जायला वेळ आहे गावाला, त्याच्यामुळे इतका विचार नाही करत आहे. पण त्या चाललं ह्यावेळेस थोडंसं वेगळं काहीतरी करून जावा, ठीक आहे, त्यामुळे तसं काही नाही. आणि आणखीन एक साडी घेतली आहे, पण ती आहे स्काय ब्ल्यू कलरची आणि ती पार्टीवेअर साडी आहे. आता दोन मिनटापूर्वी म्हटले की मी पार्टीवेअर साडी जास्त वेअर करत नाही, तरी पण मी पार्टीवेअर साडी घेतली, कारण की खूप माझ्याकडे काठापदराच्या काठापदराच्या साड्या झालेल्या आहेत आणि पार्टीवेअर साड्या माझ्याकडं फार कमी झालेल्या आहेत, त्याच्यामुळं मग मी घेतली एक पार्टीवेअर साडी. सो ती पार्टीवेअर साडी दाखवेल मी नंतर ना, कारण की आत्ता तर ती काही मी वेअर करणार नाही आहे. आणि ज्यावेळेस काहीतरी असं असेल ना त्यावेळेस ते पिटाऱ्यातून काढून ठेवा. म्हणजे मुलींची किंवा लेडीची नाही खूप छान सवय असते की ते वेळेच्या आधी काहीतरी त्यांच्याकडं वस्तू अशा घेऊन ठेवतात आणि सणासुदीला मग आयत्या वेळेस तो आपला खजिना खोलायचा, त्यातून मग ते काढायचं. जास्त असं हॅडॅक डोक्याला नाही की शॉपिंगला जावं लागणार आहे आणि नाही भेटला तर मग ते रुसाफुगी होणं वगैरे वगैरे ह्या सगळ्या भानगडीतून. आणि ऐन मुमेंटला जास्त पैसे पण खर्च होत नाही. तसं मी रिअली सांगू तर म्हणजे माझ्याकडे एक अशी साडी आहे, ती पाच हजाराची साडी आहे माझ्याकडे आणि ती मी आत्तापर्यंत म्हणजे अजून ती काढलेलीच नाही आहे. जशी खरेदी करून आलो आहे ना तशी ती अनबॉक्स नाही केलेली मी ती साडी, जशीच्या तशी ठेवलेली. सो मी ह्या वर्षी विचार केला की दिवाळीला साडी न घेता दुसरा काहीतरी विचार करावा. पण काय होतं कपाटामध्ये पण साड्या ठेवून ठेवून काय होणार आहे, सो ती साडी आणखी मी नेसलेली नाही, थोडंसं चाललं आहे असं, पण पाहू, नवरोबा ऐकणार नाही. त्याला असं असतं की सगळ्यांनी नवीन कपडे खरेदी केले मग तू पण कर. आणि आमची खरेदी खूप मोठी असते, मीन्स दिराची मुलं आहेत लहान लहान त्यांची असते, मग सासूबाईंना काहीतरी असतं, माहेरी बहिणीची मुलं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी असतं. असं प्रत्येकासाठी काही ना काही काही ना काही काही ना काही घ्यावं लागतं. दक्ष असतो आमच्याकडे खरेदीला. मग त्यानंतर कधीतरी काही आवडलं तर भावासाठी काहीतरी स्पेशल असतं. आमची पर्सनली स्वतःची खरेदी असते. अशी भरपूर मोठी खरेदी होती आमची. पण मग असं होतं की अरे यार सर्वांना खरेदी केली आणि मग तूच राहिली, मग तू तू तुझी आधी खरेदी करून घे, असं असतं. त्यामुळे मग पाहू. पण माझा असं विचार चालला आहे की आत्ता तरी अशा आहेत, एखादी पार्टीवेअर साडी पण माझी खूप छान आहे, स्काय ब्लू कलरची साडी आहे आणि गोल्डन कलरची त्याच्यावर स्टोन आहेत. सो ती साडी वटसावित्रीला ॲक्च्युली मला गिफ्ट केली होती माझ्या मिस्टरांनी. बट वटसावित्रीच्या वेळेस ना मी आईकडे होते ना हॉस्पिटल, ते आमचं सगळं चाललं होतं गोंधळ, त्याच्यामुळे ते काही मला सेलिब्रेशन करता आलं नव्हतं. पण त्यावेळेस म्हणजे ज्या त्या सणाची साडी घेतलेली असते, मग त्यावेळेस त्यांनी, मी तिकडंच होते ना मम्मीकडे, मग त्यावेळेस त्यांनी ती साडी घेऊन आले होते माझ्याकरता. मग ती साडी जशीच्या तशी आहे. त्यानंतर आणखीन दोन साडी जशीच्या तशा आहेत की त्याला मी अजूनपर्यंत हातच लावलेला नाही आहे. आणि चाललं आहे प्लॅन ह्या वर्षी गणपतीचा की म्हणजे आम्हाला गावी पण जायला जमत नाही गणपतीमध्ये. सो प्लॅन चाललं आहे, कारण की गावी गणपतीला गेलं की पुन्हा दिवाळीला जावं लागतं ना, मग त्यामुळे आम्ही शक्यतो गणपतीच्या वेळेस टाळतो. त्यामुळे आमचा प्लॅन चालला आहे की ह्या वर्षी आपल्या इथे घरी गणपती बसवायचा. पण आता पाहू काय होतं ते, अजून फायनल नाही केलेलं, पण तसा विचार तर खूप चालला आहे आमचा की गणपती यावर्षी बसवायचा. म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट तर आम्ही गणपती बसवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींची तयारी करतो आहे. पण तरी पण एक गोष्ट आहे की ह्या घरामध्ये गणपती बसवायचा का नाही बसवायचा हे थोडंसं विचारून येणार आहेत म्हणजे ब्राह्मणांना. तिथून पुढे मग ते ठरवतील की कारण की घरी गणपती असतो पण आपण आत्तापर्यंत तिथे गणपती बसवला नाही. मग गणपती बसवायचा तर किती दिवसाचा बसवायचा, दीड दिवस, तीन दिवस वगैरे नाही का, किंवा नऊ दहा दिवसाचा काय असेल ते, असं त्या सगळ्या गोष्टी विचारून यायच्यात आणि त्यानंतरनंच मग डिसाईड करायचे काय करायचं ते. पण माझी खूप इच्छा आहे गणपती बसवण्याचा, त्यामुळे थोडंसं माझी इच्छा असल्यामुळं नवरोबा पण रेडी झाला ह्या गोष्टीला. आणि खूप वर्षापासून नवऱ्याची इच्छा होती की म्हणजे गावी ना सुरुवात तर माझ्या नवऱ्यानेच केली होती. मग त्याची इच्छा होती की गणपती तो गावी दरवर्षी जायचं गणपती बसवायचं वगैरे. पण आता कामाच्या गडबडीत तर नाही जमत प्रत्येक वेळेस गावी जाणं. आणि मग आता दिवाळीला आम्ही जास्त दिवस गावी जातो, माहेरी देखील सासरी देखील. मग असे जो पहिलं तर सासरी, मग माहेरी. सो असे दोन्ही ठिकाणी जावं लागतं आम्हाला. मग त्यात बरेच दिवस आपला गॅप पडतो, सुट्ट्या पडतात, त्यामुळे आम्ही शक्यतो तर टाळतो गणपतीमध्ये कुठे बाहेर येणं जाणं वगैरे. त्या सगळ्या गोंधळात आता असं डिसाईड केलं आहे की आपल्याला असे गणपती मग सेलिब्रेशन करता येत नाही, गणपती फेस्टिवल, त्यानंतर न आपल्याला जाताही येत नाही बाहेर कुठे, घरातून बाहेर पण पडता येत नाही. आणि मी असं मेन पुण्यामध्ये राहत नसल्यामुळं ना मला शक्यतो असं पुण्यात जाऊन गणपती वगैरे पाहणं पण होत नाही. तर ह्या वर्षी चाललं आहे आमचा प्लॅन की गणपती पाहायला जायचं, पण पाहू, अजून काय फायनल नाही आहे आमचं. पण असा तर विचार आहे की जर घरी गणपती बसवले तर मग आम्ही गणपती पाहायला बाहेर नाही जाणार, आणि जर गणपती घरी नाही बसवला तर मग गणपती पाहायला बाहेर जाणार. सो दोन्हीतून एक गोष्ट तर ह्या वर्षी होऊ शकते. पण माझी फार इच्छा आहे, मी ह्यांना पण बोलले की आपण घरी गणपती बसवूया, मला फार इच्छा आहे का घरी गणपती बसवण्याची. सो ते फील खूप वेगळं असतं ना की आपल्या घरी गणपती बाप्पा येतात आणि मग ती पूजा अर्चना, मन प्रसन्न असतं, वातावरण प्रसन्न असतं. सो तो फील घ्यायचा आहे मला सर्व. त्यामुळे मला गणपती बाप्पांना ह्या वर्षी विराजमान करायचं आहे घरामध्ये. सो होप सो पर म्हणजे गणपती बाप्पाच्या कृपेने माझी इच्छा पूर्ण व्हावी. मी तर हेच बोलेल की खरंच गणपती बाप्पांनी असा काहीतरी चमत्कार दाखवा आणि ती गोष्ट माझ्या हातून व्हावी, ते सगळं फील मला घेता यावा, आनंद मला घेता यावा. सो अशी इच्छा तर खूप आहे माझी, पण तरी पण पाहू. आणि जर गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन झालं तर खूप एक वेगळ्या पद्धतीने खूप छान वातावरणामध्ये आम्हाला राहता येईल, एन्जॉय करता येईल. सो खूप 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 एक्साइट आहे मी या गोष्टीसाठी. पण अजून आहे ना महिनाभर तरी वेळ आहे, महिना दीड महिना ह्या गोष्टी करता, तरी पण पाहू काय होतं ते. Then माझा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा, आणि माझी ही साडी तुम्हाला कशी वाटली पुन्हा एकदा दाखवते. हा आहे पदर आणि ही आहे साडी. सो कशी वाटली आहे मला नक्की तुम्ही सांगा की हा कलर मला कसा दिसेल हे पण सांगा, कारण की अजून मी ब्लाऊज कट नाही केलेला. आणि जर तुम्ही मला सांगितलं की हा कलर मला खरंच खूप छान दिसेल तरच ब्लाऊज कट करते, नाहीतर मग आहे तशी म्हणजे नाही का कोणाला आवडली तर देता येते, पण ब्लाऊज स्टिच केल्यानंतर ना परत असं होतं की आपण यूज वगैरे केली का काय, असं नको व्हायला. मग त्याच्यामुळेच विचारते की कसं वाटतंय सांगा. बाहेर कुठे म्हणजे मी फोटोशूटच्या दृष्टिकोनातून साडी आत्ता तरी घेते, कुठली पण साडी घेतली ना, कलर घेतला तर फोटोशूटच्या दृष्टिकोनातूनच घेते, कारण की माझे जास्त व्हिडिओज साड्यांवर म्हणजे साडीवरती जास्त व्हिडिओ असतात, बट मी इतक्या हेवी साडी नेसून व्हिडिओज करत नाही. रेग्युलर ज्या डेली यूजच्या साड्या असतात त्या नेसून मी व्हिडिओज बनवते, पण इतक्या हेवी साडींमध्ये मी शक्यतो माझे व्हिडिओ नाही आहेत. पण फोटोशूट मी नेहमी हेवी साडीमध्ये करते, की डार्क कलर आहे, खूप अशी भरलेली साडी आहे, काठपदर साडी आहे. सो अशा साड्यांमध्ये मी नेहमी फोटोशूट करत असते, कारण मला असं वाटतं खरंच त्यामध्ये फोटो खूप छान येतात, खूप म्हणजे खूप सुंदर येतात. आणि पार्टीवेअर साड्या इथून पुढे मी दाखवेल, कारण की आत्ता तरी घेऊन आली आहे मी, पण आता दिवाळीच्या आधी खूप बऱ्याच अशा पार्टीवेअर साड्या मार्केटमध्ये खूप छान छान प्रकारच्या येतील, कारण की दिवाळीला प्रत्येक स्त्री साडी घेत असते, त्यामुळे येतीलच पार्टीवेअर साड्या. जर त्यातून पण मला काही जर मिळाला तर नक्की आणखी मी पार्टीवेअर साड्यांची माझ्या ह्या कलेक्शनमध्ये भर करण्याचा प्रयत्न करेन. आणि ज्या माझ्या पार्टीवेअर साड्या होत्या ना त्या मी दिल्यात बहिणीला, मला त्यावेळेस मी व्हिडिओज वगैरे नव्हते करत आणि आम्ही सतत कामानिमित्त मुंबईला वगैरे जायचो ना, ॲज अ रायटर मी कधी साड्या नेसणार, जीन्स आणि टॉप वगैरेच मी वेअर करायचे. त्यामुळे ते ज्या काही पार्टीवेअर साड्या होत्या त्या बहिणीकडेच आहे, मी काही तिच्याकडनं त्या साड्या आणलेल्या नाही आहेत. सो आणि आणायच्या देखील नाही, मी तिला दिल्या होत्या त्या, तेव्हा मला आणायच्या नाही आहेत, कारण की मी असं एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी नेसण्याकरता म्हणजे काहीतरी कोणाचं तरी लग्न आहे, काहीतरी पूजा आहे, कार्यक्रम आहे, त्या दरम्यान त्या साड्या घेतल्या होत्या. एक एक दिवस मी त्या नेसल्या आणि म्हणजे तिच्या चॉईसने साड्या घेतल्या, कारण की मला ठेवायच्याच नव्हत्या. मग तिला म्हटलं मी एक दिवस तो दिवस मी ती साडी नेसणार आहे, त्यानंतर मग ती साडी तुला घे. त्यामुळे आम्ही साड्या घेतानाच त्या दरम्यान ते दोन वर्षामध्ये जितक्या पण साड्या घेतल्या आणि त्या पूर्ण तिच्या चॉईसच्या साड्या घेतल्या आणि त्या तिला रिटर्न करून दिल्या की ठीक आहे घे बाई तूच घे, मला नको साडी, मी माझ्या जीन्स आणि टॉपमध्येच खुश आहे. आणि आता उलटं झालं आहे, आता जीन्स आणि टॉप आहेत ना माझ्या कपाटातून असे डोकवतात, यार मला कधीतरी वेअर कर, मला कधीतरी वेअर कर, पण आता मला ते जमत नाही, कारण की आता मी जास्त व्हिडिओ आणि कन्सेप्ट पण तसं चूज केलं शात्रीधर भोळी वहिनीचा. सो त्या कन्सेप्टला साडी किंवा वहिनीच्या लुकला साडी ही खूप छान दिसते, त्यामुळं आता सध्या तरी सगळं तेच चालू आहे, ह्या गोष्टींकडे वेळच नाही आहे. सो पाहू. Then माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा, माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुकला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. खूप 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 माझ्यावर प्रेम करा आणि कायम तुमचं प्रेम माझ्यासोबत राहून द्या. माझे ब्लॉग कसं वाटतं ते हे नक्की मला कॉमेंट करून सांगा. स्वतःची काळजी घ्या, मोस्ट इम्पॉर्टंट स्वतःची काळजी घ्या. आपण आनंदी राहिलो तर आपण इतरांना आनंद देऊ शकतो, त्यामुळे सर्वात आधी स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, मस्तपैकी लाईफ एन्जॉय करा. ठीक आहे, bye, take care, love you.